आरक्षणाच्या नावाखाली शिंदे आणि फडणवीस सरकारने भांडणे लावण्याचा प्लॅन केला, त्यामुळे महाराष्ट्रात सरकारमुळे वातावरण खूप खराब झाल्याचा आरोप शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी केला आहे. वडीगोद्री येथील ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला खैरे यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी सरकारवर जोरदार अशी टीका केली.
साहेब, आज भेट घेतली, संवाद केलाय, काय चर्चा झाली, काय
चर्चा हेच झाली की आम्ही इतक्या दिवसापासून बसलेलं आहे. त्यांचं हेच म्हणणं होतं की आमच्या ओबीसी आरक्षणाला सुरक्षित ठेवा, कोणाच्याही मध्ये घुसून देऊ नका, कोणाला पाहिजे असेल त्यांना वेगळं द्या, परंतु आमच्या ओबीसी आरक्षणाला धक्का देऊ नका. आणि शिवसेना पक्ष माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी स्वतः ते सांगितलेलं आहे की आम्ही ओबीसी आरक्षण सुरक्षित ठेवू आणि डिस्टर्ब करू होऊ देणार नाही, हे सांगितलेलं आहे.
बऱ्याच तरुण तुम्ही भाषण करत असताना बऱ्याच तरुण म्हणत होते, तुमची भूमिका काय आहे ते जाहीर करा.
मग मी सांगितलं, आमची भूमिका सुरक्षित ठेवा हे आमची भूमिका आहे.
काय नेमकी भूमिका जाहीर?
खैरे साहेब, ओबीसी मध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली का जरांगेच्या आंदोलनानंतर आणि त्याला खतपाणी सुद्धा घातलं गेलं का सरकार पुरस्कृत? कारण हाकेंचा असा आरोप आहे की आंदोलन सरकार पुरस्कृत होतं, त्याच्यामुळे ओबीसींना असुरक्षिततेची भावना निर्माण
मी या या सरकारवर भेटली, मी आता काय बोलायचं या सरकारच्या बाबतीत? हे सरकारना कोणाचं धनगर आरक्षण देत नाही, ओबीसी आरक्षणाला त्या ठिकाणी डिस्टर्ब करतात, मराठा आरक्षण देत नाही, फक्त भांडणं लावण्याचं काम या सरकारने देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांनी मिळून हा प्लॅन केलेला आहे आणि त्या दिवशीपासून सगळं चाललं. मी लोकसभेत त्या ठिकाणी ओबीसीच्या बाबतीत, मी लोकसभेत त्या ठिकाणी मराठा आरक्षण बाबतीत, मी ओबी धनगर आरक्षणाच्या बाबतीत मी अनेक वेळेस भाषण केलेलं आहे. पण आता मात्र या ठिकाणी हे सगळं राजकारण यांचं वेगळं चाललं, हे राजकारण नसावं असं माझी म्हणणं.
लोक लोक
जरांगेचं आंदोलन लांबवलं गेलं का?
नाही, आता ते मी काही बोलू शकत नाही, कारण मी त्यांना पण भेटून आलो होता. त्यांना म्हटलं बाबा आता म्हणजे पुढे हे जाती जातीमध्ये भांडणं जर झालं तर मग महाराष्ट्रात पुढे काय होईल? सगळं महाराष्ट्र त्या ठिकाणी या सरकारच्या कारणामुळे महाराष्ट्रात सगळं वातावरण एकदम खराब झालेलं आहे. शेतकरी अडचणीत, लोक अडचणीत, नागरिक अडचणीत, कामगार अडचणीत, उद्योजक अडचणीत, सगळे अडचणीत आहे.
सर, सगळे सोयरीच्या अंमलबजावणीसाठी सरकार हालचाली करते अशी माहिती कळते, याला उद्धव साहेब विरोध करतील का?
नाही, आता मी पण मी पण आता टीव्ही मध्ये पाहिलं की हालचाली करतात. आता भाऊ सरकार काय करतं? सरकार हे तुम्हाला सांगतो, फक्त मी आरक्षण देतो असं म्हणायचं आणि दुसऱ्याला पाठवायचं आरक्षण देऊ नका म्हणून, असं असं सगळं यांचं राजकारण चालू, घाण राजकारण करतात ते.
भाजपच्या मध्ये सर.
लोकसभेमध्ये काही मतदारसंघां काही मतदारसंघांमध्ये ओबीसी उमेदवारांना पाडण्यासाठी रसद पुरवली गेली किंबहुना अ, तिथं मराठा फॅक्टर चालला गेला असं बोललं गेलं, त्यामुळे ओबीसी कुठेतरी असुरक्षित आहे असं वाटतं का तुमच्याही मतदारसंघात?
आता मी तर माझ्या माझं नशीब म्हणेल मी की माझ्या नशिबात हे हार होते. त्यांनी काय केलं सगळं मला माहिती, मी आता इथं बोलू शकत नाही. किती मोठी रसद यांनी पुरवली शिंदे सरकारने, आणि ती रसद पुरवून फायदा नाही. जना जनाधार नसताना सुद्धा जनाधार विकत घेतला गेला आणि म्हणून या ठिकाणी पराभव झाला.
खैरे साहेब, तुम्हाला पाडण्यासाठी मराठा समाज एकवटला असं बोललं.
नाही, मी ते म्हणत नाही, मी ते म्हणणार नाही. सरकार बोलतो, सरकारचं बोलतो मी. सरकारने सगळा तो गेम खेळला आणि मी सुद्धा कोर्टात जाणार आहे.